दिनांक 18/2/2024 रोजी सकाळी 3 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावातील मुख्य बाजारपेठेतील कापड दुकान, भांड्यांचे दुकान, फरसाण दुकान व मेडिकल दुकान आदी दुकानाची शटर उचकून 41,000 रुपये लंपास केले. यात कापड दुकानाचे फक्त शटर उचकवण्यात आले. राजस्थानी स्वीट मार्ट येथून 33,000 रुपये व चिल्लर तर मातोश्री मेडिकलमधून 8,000 रुपये रोख चोरण्यात आली होती. तिघे चोरटे मातोश्री मेडिकलमध्ये चोरी करीत असताना अमोल निळे या तरुणास जाग आली. त्याने 100 नंबरवर कॉल करून लगेच माहिती दिली. त्यामुळे पोलीस गाडी लगेच आली. पोलीस गाडी बघताच तिघे चोरट्यांनी गाडी व चिल्लरची थैली सोडून पळ काढला. यावेळी अमोल निळे व पोलिसांनी चोरट्याचा पाठलाग केला, परंतु चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दरम्यान चोरटे मातोश्री मेडिकल व मे श्वेता एजन्सीज यांच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलीस त्या अनुषंगाने तपास करीत आहे. थाळनेर पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली आहे. थाळनेर गावात पोलीस स्टेशन असूनही लागोपाठ घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. यात चोरट्यांनी जानेवारी महिन्यात 5 ठिकाणी चोरी केली होती. दामशेरपाडा येथे 2 दिवसापूर्वी दिवसाघरात चोरी केली होती. त्यामुळे चोरट्यांनी पोलिसांना एका प्रकारे आव्हान दिले आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.